देसी गर्ल प्रियंका चोप्रा भारतात आली आणि चर्चा सुरू झाली तिनं घातलेल्या करोडो रुपयांच्या नेकलेसची. जिओ वर्ल्ड प्लाझामधील बुलगरी स्टोअरच्या ग्रँड लॉन्चिंगनंतर अंबानी कुटुंबाकडून एका विशेष पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. पार्टीचं नाव होतं रोमन होली. मुळात बुलगरी हे नेमकं काय प्रकरण आहे आणि प्रियंका चोप्राचा ह्याच्याशी काय संबंध आहे जाणून घेऊयात. बुलगरी हा 140 वर्ष जुना इटालियन लक्झरी फॅशन ब्रँड आहे. त्यांनी बनवलेली ज्वेलरी, घड्याळं, अत्तरं, लेदरच्या वस्तू इत्यादी उत्पादनं जगभर प्रसिद्ध आहेत आणि ती खरेदी करणारा ग्राहक वर्गही विशेष आहे. प्रियंका चोप्रासह हॉलिवूड अभिनेत्री ॲन हॅथवे, झेंडेया, लिझा या बुलगरीच्या ग्लोबल ब्रँड अँबॅसेडर आहेत. मुंबईतील स्टोअर लॉन्च दरम्यान प्रियंकाने घातलेल्या ज्वेलरीची खूप चर्चा रंगली. तिनं घातलेल्या सर्पेंटी नेकलेसची किंमत जवळपास 60 लाख रुपये, तर रोमन होली पार्टीमध्ये पिंक साडीवर घातलेल्या रत्नजडित नेकलेसची किंमत जवळपास 10 करोड रुपये एवढी असल्याचं बोललं जातंय. एवढंच नव्हे तर मे 2023च्या मेट गालासाठीही तिनं घातलेला बुलगरीचा नेकलेस 200 करोड रुपये किमतींचा होता. अर्थात बुलगरी ब्रँडची उत्पादनं त्यांच्या एक्सक्लुझिव्ह कलाकुसरीसाठी आणि महागड्या किमतीसाठीच ओळखली जातात हेही तितकंच खरंय. आता थोडं जाणून घेऊयात बुलगरी ब्रँडविषयी. बुलगरीची स्थापना 1884मध्ये ग्रीकमधील चांदीचे व्यापारी असलेल्या सोतिरियोस वुल्गारिस यांनी रोममध्ये केली होती. वुल्गारिस या ग्रीक आडनावाच्या उच्चारावरून बुलगरी हे नाव आलंय. दागिन्यांची कलाकुसर, रंगसंगती, उत्कृष्ट रोमन पद्धतीची डिझाईन्स यामुळे सोतिरियो यांनी बनवलेले दागिने अल्पावधीतच लोकप्रिय झाले. आज त्यांची चौथी पिढी हा बिझनेस सांभाळतेय. सुरुवातीच्या काळात सोतिरियोस यांनी बनवलेल्या दागिन्यांना रोममध्ये येणाऱ्या पर्यटकांकडून भरपूर पसंती आणि प्रसिद्धीही मिळाली. त्यानंतर त्यांनी कधीच मागे वळून पाहिलं नाही. पुढे सोतिरियोंच्या मुलांनी व्यवसायात लक्ष घालून उच्च प्रतीचं सोनं आणि रत्नजडित आणि आभूषणांच्या निर्मितीला आधुनिकतेची जोड देऊन हा व्यवसाय पुढे नेला. विविध क्षेत्रातील दिग्गज मान्यवर त्यांचे ग्राहक बनले आणि सोतिरियो यांनी सुरू केलेला हा एक लहान उद्योग जागतिक लक्झरी ब्रँड बनला. आज बुलगरी कंपनीने दागिन्यांसोबत घड्याळं, लेदरच्या वस्तू, परफ्यूम बनवण्याच्या व्यवसायात आपले पाय घट्ट रोवले आहेत. हात लावीन तिथं सोनं या उक्तीप्रमाणे त्यांची प्रत्येक निर्मिती ग्राहकांनी उचलून धरली आणि अल्पावधीतच या कंपनीने बनवलेली प्रत्येक वस्तू एक जागतिक ब्रँड बनली. 2001मध्ये या कंपनीनं मेरियट हॉटेल समूहाबरोबर टायअप करून हॉटेल व्यवसायात एंट्री केली. आता जाणून घेऊयात बुलगरीच्या लोगोविषयी. तर 1824मध्ये स्थापन झाल्यापासनं कंपनीने लोगोचा वापर प्रथमच 1934मध्ये केला. बुलगरी हे नाव उच्चारताना अनेकांची गफलत होते. बुलगरी स्पेलिंग लिहिताना यू अक्षराऐवजी व्ही हे अक्षर ठळकपणे दिसते. अनेकांना आश्चर्य वाटतं की ह्या ब्रँड नेमचा नेमका उच्चार कसा करायचा, तर प्राचीन लॅटिन वर्णमालेत यू अक्षराच्या ऐवजी व्ही हे अक्षर वापरले जाते. त्यामुळे बुलगरीचं स्पेलिंग लिहिताना यू ऐवजी व्ही वापरले असले तरी त्याचा उच्चार यू प्रमाणेच होतो.
2011 पासून बुलगरीची मालकी LVMH म्हणजेच लुई व्हिटो मोएट हेनेसी या कंपनीकडे आहे. तर ही आहे बुलगरी ब्रँडची कहाणी. आता ह्या ग्लोबल लक्झरी ब्रँडने भारताकडे लक्ष वळवले आहे. महिलांसाठी मंगळसूत्र, पुरुषांसाठी कडं अशी एक्सक्लुझिव्ह डिझाईन्स त्यांनी भारतीय मार्केटचा विचार करता बनवली आहेत. भारतीय परंपरा आणि संस्कृतीचा विचार करून "India is Italy of Asia" असं बुलगरी म्हणतंय.